मंचावर उपस्थित आहेत Jadhavar Group Of Institutes संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर यांचंही विवेकच्या वतीने स्वागत आणि सत्कार करावा अशी मी पूजनीय मोहनजींना विनंती करते. या संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनीही मंचावर यावं. ही शैक्षणिक संस्था सामाजिक दायित्व निभावण्याच्या भावनेतून वंचित वर्गातल्या मुलांना आपल्या शाळांमधून विनाशुल्क शिकण्याची संधी देते.